नमस्कार, आपण पाहतोय की दोन दिवसात आचारसंहिता लागू होतील असे संकेत आपल्याला मिळत आहेत आणि एकीकडे मात्र मराठा समाजाचं आंदोलन जे आहे ते एक विराट रूप धारण करत असताना आपल्याला दिसतंय, कारण मराठा समाजाच्या कुठल्याही मागण्या ज्या आहेत मान्य केलेल्या नाहीत. आजही मनोज जरांगे पाटील सरकारवर नाराज आहेत, कारण जी आश्वासनं सरकारनं दिलेली होती, आपण पाहतोय की सगळे सोयरे हा कायदा लागू करू आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा तरुणावर ज्या खोटे गुन्हे लादलेले आहेत ते गुन्हे मागं घेण्याचं आश्वासन या सरकारनं दिलेलं होतं, ते गुन्हेही या सरकारनं मागे घेतलेले नाहीत आणि सगळे सोयरे हा कायदाही लागू केला नाही. आणि म्हणून हा संघर्ष जो आहे आता थांबलेला नाही आहे, तो आणखी विराट असं रूप धारण करतो आहे आणि तोही शांततेच्या आणि संविधानिक मार्गाच्या माध्यमातून. आणि मग जर जरांगे पाटील आपण पाहतोय की वेगवेगळ्या शहरामध्ये फिरतायत आणि लोकांना जागृत करतायत की आपण जागं झालं पाहिजे. भलेही लोकशाही लोकसभेच्या या निवडणुकामध्ये हे एक वेगळं वातावरण निर्माण करतील आणि आपल्याला आपल्या मागण्यांपासून दूर ठेवतील, परंतु आता ही करो आणि मरोची स्थिती आहे. जर आपल्या लेकरांचं भविष्य आपल्याला जर टिकवायचं असेल तर आपल्याला आता जागं राहायला पाहिजे आणि आत्ताच आपल्याला लढा द्यायला हवा. आणि म्हणून आपण पाहतोय की वेगवेगळ्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील लोकांना जागृत करत, मराठा बांधवांना जागृत करत, संवाद करत फिरत आहेत. अशाही परिस्थितीमध्ये आपण पाहतोय हे सरकार जे आहे हे मात्र आजही वेगवेगळ्या संवाद यात्रामध्ये सहभागी झालेले जे सम समन्वयक आहेत, मराठा समन्वयक, यांच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतोय अशी भावना निर्माण होते. एकीकडं कुठलाही म्हणजे मागण्या मान्य करत नाही आहे, त्याच्यावर विचारही करत नाही आहेत आणि दुसरीकडं मात्र मराठा समाजाच्या जखमेवर मीठ टाकण्याचं काम वेगवेगळ्या शहरामध्ये आपण पाहतोय. जिथं जिथं जे गेलेले आहेत मनोज जरांगे पाटील आणि तिथलचे समन्वयक यांच्यावर गुन्हे लादण्यात आलेले आहेत, खटले लादण्यात आलेले आहेत. आणि मग मराठा समाजामध्ये चीड निर्माण येते होते. या सरकारला मराठा समाजाची अलर्जी आहे का, मराठा समाजाची मतं या सरकारला नको आहेत का, अशी भावना जी आहे या मराठा बांधवांमध्ये निर्माण होते. आणि म्हणून आपण पाहतोय की मग ही आर्त अशी आव्हान किंवा अशी म्हणजे हाक जी आहे मनोज जरांगे पाटील समाजाला करतात की आता सगळ्यांनी जागं होण्याची गरज आहे आणि सगळ्यांनी एकत्र येऊन एक मोठी सभा घेण्याची गरज आहे. या सरकारला या सहा सात कोटी मराठ्यांचा आवाज त्यांच्या कानात घुमवण्याची गरज आहे. अशा पद्धतीची आपण पाहतोय की संवाद मनोज जरांगे पाटील समाज बांधवांशी करतायत. इकडं तुम्ही एस I T Maratha आंदोलकांवर लादलाय, चौकशी लादताय, इकडं आपण पाहतोय खटले मागं घेत नाही आहेत. या अशा वेळेला समाज बांधवांना सरकारबद्दल जे आहेत प्रश्न निर्माण होतात. अरे एकीकडं एवढे गुन्हे करणारे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर तुम्ही कसे कसल्याही प्रकारची एस आय टी लादत नाहीत, त्यांची कुठेही तुम्ही चौकशी करत नाही आहेत, त्यांना कुठेही तुम्ही खटले भरत नाही आहेत. आणि मराठा बांधव जे शांततेत आपला हक्क, आपला अधिकार मागतायत त्यांच्यावर मात्र तुम्ही खटले भरतायत, त्यांच्या एस आय टी चौकशा करतायत. हे मराठा बांधवांना कुठेही पचणारं नाही, आवडणारं नाही आहे. आणि म्हणून सगळा मराठा जो आहे तो कुठेतरी या सरकारच्या विरोधात, या राजकारण्यांच्या विरोधात तो उभा राहिलेला आहे. त्याला आता राजकारणात कुठलाही रस राहिलेला नाही आहे. त्याचं एकमेव टार्गेट आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, सगळे सोयरे हा कायदा लागू झाला पाहिजे आणि हा महाराष्ट्रातला जो गोरगरीब मराठा आहे त्याला त्याचा न्याय आणि हक्क मिळाला पाहिजे. हीच भावना आपण पाहतोय की मराठा बांधवामध्ये निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील जिथं जिथं जात आहेत तिथं तिथं एक विराट असं रूप घेण्याचं किंवा जागत राहण्याची, या सरकारला आपल्या मागण्या मान्य करावयास लावण्याची विनवन विनवणी जी आहे आपल्या मराठा बांधवांना करतायत आणि त्यांना तशाच पद्धतीचा आपण पाहतोय की प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. एकीकडे हे सरकार घाबरल्याच्या अवस्थेतही आहे आणि एकीकडे मात्र हे आंदोलन कसं मोडकळीत आणता आणता येईल, समाजामध्ये कसा विस्कळीतपणा निर्माण करता येईल हा प्रयत्न करतंय. परंतु मराठा समाज मात्र कुठेही विस्कळीत होत असताना दिसत नाही आहे. जितका प्रयत्न तुम्ही कराल तेवढे ते एकत्रित होत आहेत, संघटित होत आहेत आणि ते शासनाच्याच नाही तर पूर्ण राजकारण्यांच्या विरोधात संघर्ष करताना आपल्याला दिसत आहेत. हा संघर्ष जो आहे, हे एकीचं बळ जे आहे हे कुठेतरी या महाराष्ट्राला नाही तर दिल्लीला सुद्धा झुकवल्याशिवाय राहणार नाही. हा संघर्ष असाच जर राहिला तर या मराठ्यांना जरूर त्यांच्या या संघर्षाचं यश त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद जी आहे मराठा समाजामध्ये आहे. नक्कीच या संघटित मराठा समाजाने आपल्यामध्ये कुठेही विस्कळीतपणा येऊ देऊ नये, कारण का लोकसभा जरी जवळ आलेली असली तरी लोकसभा महत्त्वाची नाही आहे, तर आपल्यासाठी महत्त्वाचं म्हणजे आरक्षण आहे. हे आपल्या डोक्यात सदैव तेवत राहिलं पाहिजे. यासाठीचाच मनोज जरांगे पाटलांचाही प्रयत्न आहे. आणि जोपर्यंत आरक्षण नाही, जोपर्यंत ओबीसीमध्ये समाजाचा प्रवेश नाही, तोपर्यंत माघार नाही, हीच भावना या ठिकाणी आहे. या ठिकाणी मी थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.